फक्त म्हणजे ते त्रिशूळ आणि
हाय, नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि खूप आनंदात असाल. सो गुड मॉर्निंग. आणि आज आहे मतदान, माहित आहे ना, वीस
फिर एक बार मोदी सरकार.
<laughs> मोदी सरकारची समर्थक. तर आज मतदान आहे स्टेट लेवलचं. सो प्लीज म्हणजे कोणीही आळस करू नका, कोणतंही काम करू नका. आजची आपल्याला सुट्टी मिळालेली आहे. सो छान जा आणि मतदान करा. जो काही तुमचा आवडीचा उमेदवार असेल त्याला मतदान करा. थोडा अभ्यास करा, कोण म्हणजे छान कामं करत आहे, <laughs> कोण छान कामं करत आहे किंवा कोण आपल्या देशाला पुढे नेऊ शकतो त्यालाच मतदान करा. मीही जाणार आहे आज गावी,
Very best lecture.
मी पण जाणार आहे गावी मतदान करण्यासाठी. सो चला आज माझं गावही तुम्हाला दाखवते, पण त्याआधी पटपटपट खूप सारे कामं आटपायची आहेत. मॅडमला पाहिजे ढोकळा करून.
मम्मा, आपण रिव्हरला पण जाणार आहोत.
हम्म. आरोही फक्त गावी आमच्या नदीसाठीच येत असते. सो नदीवरही हिला घेऊन जाऊ जर वेळ मिळाला.
मम्मा,
नाही, घेऊनच जाऊ आम्ही हिला नदीवर, पण त्याआधी भरपूर कामं आहेत. तिला ढोकळा खायचा आहे, सो ती आज ढोकळा बनवणार आहे. ती रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करते, केलेली आहे बहुतेक आधी, पण तरी आज आरोही बनवत आहे स्पेशल, सो तुमच्यासोबत शेअर करतेच. चला स्टे ट्यून.
पण तर
कमी घे, कमी घे, कमी घे, कमी म्हणजे एवढं कमी नको घेऊ.
काही नसलं तरी चालते, पर आज तो मैं खा के रहूंगी. मम्मा, फाक दे ना, फाक दे, फाक दे ना.
अगं खूप जास्त होईल ना.
काय होत नाही, त्याचा ढोकळा खाईन मी.
काय करत आहे पिऊ तू?
मग नमकचं पाणी बनवून खायचं.
नमकचं पाणी बनवायसाठी त्यात तुला पाणी टाकावं लागेल की नाही?
अच्छा,
गरम करायची काय गरज आहे? गरम केल्यानं नमकचं पाणी बनेल का?
त्यानंच पाणी बनते का?
हो,
काय पण कधी बनते?
बनलं पाणी.
बाट बीच कॅफे. बिना सोडाचा खाईन मी. इनो टाकून दे सोडाच्या बदले. खा के रहूंगी मैं आज. दूध दूध दूध
दूध तर बंद कर. अगं साईडला तर वा, मला जायचं नाही का गावाला?
नाही, ढोकळा खायचा.
हा चल, काय बघतो रे तू?
आज आमच्याकडे बघा वेगवेगळे एक्सपेरिमेंट चालू आहे. आरोही आज ढोकळा बनवत आहे आणि पिहूचं चालू आहे का नमकचं पाणी बनते का त्याला पाहायचं आहे. त्याला म्हटलं विरघळव ना बाबा सरळ, तर नाही तरी त्याने गरम व्हायला ठेवलं ते. ए राहू दे ना रे.
घे बनलं रे नमकचं पाणी.
अरे गरम नाही केलं तरी सुद्धा पाण्यात नमक विरघळतच ना बाळा.
ते मम्मी ते खालून काळं होत आहे बरं सांग.
ते काळच आहे ऑलरेडी. आरू हॅलो, नमक टाकलं का त्यामध्ये?
यश याच्यात नमकही टाकावं लागतं. सॉरी, मैं ऐसे बकवास नमक यूज नहीं करती. कितना चम्मच?
बघ काय झालं पिहू. आता पिहूला छान एक्सपेरिमेंट झाला पिहूचा.
कितने चम्मच?
एक अगं एवढं नको टाकू, कमी टाक आरोही.
थुई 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 थुई.
बस झालं, कमी कर.
पक्का एवढं टाकू?
थांब रे, टाक.
पक्का पक्का बंद आहे, हे बंद झालं.
दात नको.
डेंटल रिपोर्ट सांग बरं. मग काय खायचं बनलं? मला जास्त वाटतं एवढंच का
आता बघ यात जे पाणी होतं ना ते वाफ बनून चाललं गेलं आणि उरलं त्या खाली फक्त मीठ. गरम केलं ना तर पाण्यातून मीठ वेगळं होतं.
म्हणून मम्मा मम्मा म्हणून समुद्राकडे असं राहते, कारण इव्हॅपोरेशन पाणी चाललं जाते आणि हे तिथे खालच्या खाली नमक.
याने काय झालं, पिहूला नमक मध्ये नमकचं पाणी होते का ते पाहायचं होतं, त्याने गरम केलं, उलट पाण्यातून नमक वेगळं झालं इव्हॅपोरेशन. आता म्हणतो आता नको नको, आता काहीच नाही,
सॉर्टिंग ऑफ मटेरियल लेसन आहे आम्हाला सिक्स स्टँडर्डला, तुम्ही पाहून घ्या.
Please please
पूर्ण टाक,
आरूने अर्ध्या ग्लास पाण्यामध्ये अर्धा चम्मच नीमसत, एक चम्मच मीठ टाकलं. त्यानंतर बेसन आणि रवा टाकला.
आता मिक्स करतो.
एक मोठा वाटी बेसन आणि दोन चम्मच रवा आणि ते छान मिक्स केलं.
थोडस घे
त्यानंतर पिहूने त्यामध्ये हळद घातली, मिक्स केलं आणि अर्धा तास झाकून ठेवलं.
कर मिक्स.
त्यानंतर त्यामध्ये आता इनो टाकत आहे.
काय खरं नाही तुझ्या ढोकळ्याचं, टाक.
जाय मी टाकतच नाही.
अगं बाई, तसं कोणता.
नाही नाही चुप आहे. त्याला किती मिनिटं लागते?
आरूने ढोकळा तर बनवला, पण खूप सारा पसारा करून ठेवला होता. सो सर्व पसारा आवरला आणि त्यानंतर आता मला भाजीही बनवायची होती, कारण आम्हाला म्हणजे लवकरात लवकर जे आहे गावी जाण्यासाठी निघायचं आहे. पण मुलं आता घरी असली की हे असं सर्व चालतच असतं. आमचा असा दर दर संडेचा हा असाच रुटीन असतो, नुसतं मध्ये मध्ये करतात. त्यांना बऱ्याचशा गोष्टी एक्सपिरियन्स करायच्या असतात आणि त्या मी करू देत असते, कारण यातनंच जे आहे मुलं शिकत असतात.
थोडं काय आपले कामं वाढतात, पसारा वाढतो, पण ते त्यातनं भरपूर काही शिकतात. त्यामुळे मी बिनधास्तपणे त्यांना जे करायचं आहे ते करत असते. त्यांच्यासोबत तो जो टाईम आहे ना तो छान एन्जॉयही करत असते. नाहीतर कसं होतं, आपण त्यांना मध्ये मध्ये करू देत नाही, आपण आपले कामं करतो, मग ते टी व्ही पाहत बसतात, मोबाईल पाहत बसतात आणि आपण आपल्या कामात बिझी असतो. त्यामुळे आपल्याला मुलांसोबत वेळही घालवायला मिळत नाही आणि त्यांचाही स्क्रीन टाईम जो आहे तो वाढत असतो. सो तो सर्व टाळण्यासाठी मग मी त्यांना असं मध्ये मध्ये करू देते. थोडेफार कामं वाढतात माझी, पण आम्ही खरंच एकमेकांची कंपनी खूप म्हणजे खूप जास्त एन्जॉय करत असतो. सो चला, बोलता बोलता इथं आता माझी छान अशी गोबीची भाजीही बनवून झाली. ढोकळा बनायला तर ठेवला, पण मुलांना अजिबात धीर नसतो. तर आरोह नेहमी नेहमी जे आहे ढोकळा उघडून पाहायचा इथे प्रयत्न करत होती, पण मी तिला म्हटलं थांब जरा पंधरा मिनटं त्याला व्यवस्थित जो आहे फुलू दे. सो तरी ती तिला काही राहवत नव्हतं. हो, तिला जे करायचं ते करू दिलं. म्हटलं जाऊ दे, एक दिवस ढोकळा बिघडला तर काही फरक पडत नाही. पण तरीसुद्धा म्हणजे अपेक्षा नसूनही ढोकळा खरं सांगते खूप छान बनला होता. आणि इथे माझी भाजीही बनलेली आहे. सो चला आता आरोहीचा तुम्हाला ढोकळा दाखवते.
हे बनाने वाले को भी दिखा जरा.
आरोहीचा हॅपी डान्स बघून तुमच्या लक्षात आलंच असेल का ढोकळा अगदी परफेक्ट बनला होता, छान जाळीदार आणि स्पंजी बनला होता. त्यानंतर छान तडका तयार केला आणि ढोकळा कट करायचं काम इथे पिहू करतो आहे. तो प्रत्येक वेळेस म्हणजे खूप जास्त एन्जॉय करतो असं ढोकळा कट करायचा, अगदी बड्डे सॉन्ग वगैरे गातो. आणि त्यानंतर त्याच्या वाट्याचा त्याने काढून घेतला, कारण त्याला तिखट नको असतो.
व्यवस्थित
आम्ही छान त्यावर तडका टाकला आणि बघा आता तुम्हाला दाखवते, इतका छान स्पंजी ढोकळा बनला होता आणि टेस्टही खूप छान आली होती.
खूप झिपाटी दिसून राहिली. असं होणार होतं, आता नाही.
जमला जमला, व्हेरी गुड.
नाही नाही असंच होणार होतं ते असंच.
ढोकळा वगैरे एन्जॉय केला, लगेच रेडी झालो आणि गावी यायला निघालो. तर मध्येच ही रसवंती लागते बघा, आमच्या गावाच्या अगदीच जवळ आहे. अगदी रोड टच जरी असली ना तरी ती आजूबाजूचा परिसर खूप सुंदर आहे. सर्वीकडे हिरवळच हिरवळ, छान शेत आहे आणि छान दाट झाडं आहेत. तिथे झोपाळा बांधलेला आहे. प्रत्येक वेळेस आलो की आम्ही इथे थांबतो आणि छान मस्त झोपाळ्याचा आनंदही घेतो. आणि त्या रसवंतीपासून थोडं आतमध्ये टर्न झालं की हा आहे आमच्या गावाला जायचा रस्ता. ही आहे आमची गावची शाळा आणि हे सुंदर असं आहे माझं घर.
हाय, सो हे आहे माझं घर. वर्किंग प्रोसेस मध्ये आहे सध्या. घर आमचं आहे, कार आमची नाही आहे. कार कोणाची आहे ग? हा, कार शेजाऱ्यांची आहे, पण घर आमचं आहे.
Work in progress.
हा, प्रोग्रेस मध्ये आहे सध्या, प्रोसेस चालू आहे बांधकामाची. आणि आमचं जुनं घर दाखवते ना ग, चल बाहेर ना काय परत दाखव, आतून दाखवते ना.
बाहेरून बाहेरून बाहेर आतून दिसत नाही, लाईट नाही, अंधार आहे, सर्व बंद आहे.
असं असते का? चल वर जाऊ, चल चल वरून गाव दाखवू आपण.
फिर एक बार मोदी बुड्ढा.
पिहूला पहा ग बाई. ए बाई वर नका मस्ती करू, हे इकडे काहीच बांधलेलं नाहीये बघा. ए नका नका नका.
आणि इथे बघा छताला ना असं एक होल केलेलं आहे, त्यामध्ये पाईप फसवलेला आहे. म्हणजे मला प्रश्न पडला हा कशासाठी, तर बोलली जे काही धान्य वगैरे आम्ही वाळू घालतो तर अचानक पाऊस आला की वरच्यावर लगेच त्या छिद्रातून जे आहे आम्ही खाली लिव्हिंग रूम आहे त्यामध्ये ते टाकत असतो, म्हणजे खाली आणायची घाईगडबड तेवढी होत नाही. त्यानंतर चला आता खाली आले आणि आम्हीच मुलींसाठी आणलेला जो खाऊ होता <laughs> तो एन्जॉय केला. जिलेबी आणि समोसे वगैरे आणले होते ते खाल्लेत. ही आहे आमची किचन, हे नवीन बांधलेलं घर आहे. आणि ही आहे मधली रूम, बेडरूम म्हणू शकता. आणि हा जो आहे हॉल आहे, इथे गजानन महाराजांचा आणि अहिल्याबाई होळकर यांचा फोटो टांगलेला आहे.
आहे ना, हे आमचं जुनं घर होतं, म्हणजे ते आमचं घर आहे. आणि बघा यांनी या घराचं गोडाऊन, का ग गोडाऊनच बनवून टाकलं घराचं तुम्ही.
मग हे आपलं नवीन घर आहे.
हे आपलं घर आहे आपलं, हा पुराणं, आणि त्याचं आता गोडाऊन बनलेलं आहे.
पुराणा
आणि ही ही माझी रूम होती, जेव्हा मी इथे राहायची ना तेव्हा ही आमची बेडरूम होती.
जाना खाला
आणि बघा ए थांब रे. आणि ही आमची बेडरूम होती. बघा आमच्या बेडरूमला त्यांनी गोडाऊन काय भरलंय,
दिसून नाही राहिलं.
काढ काढ, त्यात लाईट पण नाहीये, सर्व कुटार भरून ठेवलं. हा लाईट इथे आहे. चला, आणि ही आमची किचन होती आधी. किचनला काहीच नाही. ए माझा ड्रेसिंग टेबल वगैरे इथे ठेवला का ग?
तो खराब झालेला आहे पहिले.
बघा माझा ड्रेसिंग टेबल इथं, आणि माझा जो काय कबड जे आहे ते तिथे सोयाबीन मध्ये आहे. आणि कुटारात काय बेड वगैरे असेल नाही,
ते तुमचं ते पाच काय असते ते हीटर,
हा हीटर वगैरे. लग्नातलं म्हणजे खूप सारं सामान घरी होतं. आणि बघा ते आता कुटारात दबलेलं आहे.
म्हणजे तिला माहित नाही.
आणि इथे पेटते आमची चूल. ही आमची सेकंड किचन नाही थर्ड किचन आहे. इथे आमची चूल पेटत असते, पण सध्या आता स्वयंपाक वगैरे सर्व झालेलं आहे.
असं साधंसंच जे आहे माझं घर आहे. जुनं घर छान होतं, पण यांनी नवीन घर बांधलं तर त्याला संपूर्ण गोडाऊनच बनवून टाकलेलं आहे. सो चला घर दाखवलं.
जाणं पिहू जाणं.
आता आलेलं आहोत शाळेत. हे आहे आरोहीच्या पप्पांची शाळा आणि इथे जे आहे इलेक्शनचं जे voting आहे ते होणार होतं. सो इथे voting करायला आलो, voting केलं. मुलांनी पप्पांची शाळा मस्त बघितली, त्यांनीही फार कौतुकाने दाखवली. आणि त्यानंतर चला आता आम्ही निघत आहोत घरी. घरी जाऊन आम्हाला जायचं आहे मंदिरात. प्रत्येक वेळेस आलं की आम्ही महादेवाच्या मंदिरात दर्शनाला जातोच जातो. असं मस्त गल्ली बोळातून खूप आतमध्ये जावं लागतं मंदिरात दर्शनासाठी. आणि चला फायनली पोहोचलो.
पतंग खरंच कुठून बाबूची कशी आहे?
आणि आता ना आम्ही आलेलो आहोत आमच्या गावातलं प्रसिद्ध मंदिर आहे महादेवाचं, अगदी छोटंसंच मंदिर आहे मस्त टेकडीवर. आणि इथे उभे राहिलं ना आमचं पूर्ण गाव दिसतं. बघा
तसं नाही आम्ही तो
खूप सुंदर गाव दिसतं. आणि ना इथनं नदी सुद्धा दिसते. दिसत आहे का कॅमेऱ्यामध्ये? थोड म्हणजे जवळच नदी आहे, डोळ्यांनी जसं बघितलं ना दिसते, कॅमेरा त्या झाडांमुळे बहुतेक येत नसेल. तर असं टुमदार गाव आहे मस्त आमचं जंगलात बसलेलं.
नदीतले माणसं दिसतात.
ये ना वर बसून
नदीतले माणसं तर नाही, म्हशी दिसत आहेत.
बाई काय
चल पिहू दर्शन घेऊ आपण.
तिथं जवळच हनुमानाचं मंदिर आहे.
आणि बघा हे छोटस जे आहे महादेवाचं मंदिर आहे आणि इथनंच थोडंसं समोर गेलं की हनुमानाचं मंदिर आहे. आणि मी जेव्हा पहिल्यांदा नवरी होऊन आली होती, पहिल्यांदा मी त्या मंदिरात गेली होती दर्शन घ्यायला. आपलं घरही नव्हतं बघितलं, त्या रस्त्याने सरळ इथे दर्शन घेतलं होतं, नंतर जे आहे घरी गेली होती. खूप साऱ्या आठवणी आहेत इथे. चल दर्शन घेऊ आता, महादेव आपली वाट बघत आहेत.
हो का?
नाही तटून नाही पायना तुटला, असा पायना बांधला होता आणि ते
पाय मुडला.
नाही पायना मुडला अशी
काय म्हणते हे गाणं? म्हणू का?
नको शूज बाहेर काढू नको.
अरे तर अटकून गेलो.
छोटूसच मंदिर आहे पण इतकं मन रमतं ना इथं. प्रत्येक वेळेस आलं की आम्ही दर्शनाला येतोच. का गं पोळ्याला दसऱ्याला येतो आपण हो ना? यावेळेस दसऱ्याला काकांना सुट्टीच नव्हती. चला
पोळ्याला होती तर पाऊसच.
हा, पोळ्याला येणार होतो तो पाऊस आला होता, बरोबर आहे. चला चला. आणि मंदिरातून निघता निघता बघा इथे काय मस्त पॉर्च्युलेका आहे आणि छान फुललेला सुद्धा आहे. चला आता फुकटच्या कटिंग मिळाल्या तर कशाला सोडायचं नाही का. खूप मस्त फुललेला आहे बघा इथे पॉर्च्युलेका.
काय हे?
दावाजी
दहा वाजी म्हणता का तुम्ही याला? अच्छा चला घ्या कटिंग घेऊन घ्या.
काकू आहे ना.
असं काय?
ए चोरी चोरी चुपके चुपके क्या चालू है, चल जल्दी. अगं आम्ही जेवायला नाही येणार आहे.
चला आता ना आम्ही जात आहोत नदीवर. आमच्या गावाला खूप मस्त नदी आहे आणि आमच्या घरापासून तर खूपच जवळ आहे.
मशीन
मुलं बघा किती जास्त एक्सायटेड आहेत नदीसाठी. मागच्या वर्षी जेव्हा आम्ही नदीवर आलेलो ना, पूर्ण नदी गच्च भरलेली होती, पुलावरनं पाणी जात होतं. ए जिवंत आहे तो.
हो.
माय गॉड.
हा हा जेवण.
ए नको हात नको लावू मम्मी.
हा मेला मेला.
ए तुला भीती नाही वाटत का ग? चावत नाही? आणि काय करते तू खेकड्याचं? ती नितळ पाणी आहे बघ ना काय सुंदर आहे.
खेकडे पण आहेत का? मला नाही जायचं, मी जात
हो काही येत नाही जा.
खेकडे इकडे नाही ते तो.
आणि ही आहे आमच्या गावची नदी.
मन नदी.
या नदीचं नाव मन नदी आहे. आणि ना म्हणजे आतापर्यंत जवळपास एक महिन्यापूर्वीपर्यंत ही नदी बिलकुल, ए थांबा रे थांबा रे, आणि एक महिन्यापूर्वीपर्यंत सुद्धा ही नदी पूर्ण, हिचं एवढं मोठं जे पात्र आहे ना ते पूर्ण नदी पाण्याने तुडून भरलेली होती. हा इथे पूल आहे, रोड आहे, या रोडवरनं सुद्धा पाणी वाहतं आणि प्रत्येक वेळेस आम्ही आलो ना छान इथे पाय टाकून बसतो किंवा इथे आंघोळ रोडवरच आंघोळ करू शकतो. पण आता ही नदी बघा अशी कोरडी झालेली आहे. इथनं तेवढा हा झरा वाहतो आहे, नदीच आहे आणि छान वाहतं पाणी आहे, त्यामुळे खूप स्वच्छ आहे. आणि बघा आरू पिऊ काय मस्त एन्जॉय करत आहात. ये ना ग राधू,
तिकडे चला माझ्यासोबत.
कुठे ग? चला
तिकडल्या विलेजला
चला येऊ.
बाय.
किती वाजले? पाच वाजले ना. मारू नको मला. साडेपाच वाजलेत आणि आता आम्ही घरी आलो. खूप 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 मजा आली आम्हाला गावाला जाऊन. खूप तर वेळ मिळाला नाही आम्हाला, कारण घरूनच आम्ही साडेबारा वाजता निघालो. तिथे जायला जवळपास दीड वाजला आणि फार थोडाच म्हणजे दोन तीन तासाचाच जो वेळ आहे तो आम्ही गावात घालवला. पण खरंच खूप एन्जॉय केलं. छान मंदिरात गेलो, नदीवर गेलो आणि इतकं छान वाटत होतं तिथलं वातावरण वगैरे सर्व सर्व मस्त एन्जॉय केलं. आणि आरोहच्या पप्पांची ड्युटी असल्यामुळे मग आम्हाला लवकरच जे आहे निघून यावं लागलं. तिथनं आम्ही साडेचारलाच निघालो. पण खरंच खूप छान गेला आजचा दिवस. आणि एक गोष्ट राहिली, एक इच्छा राहिली खरं तर आम्हाला सर्वांना शेतात जायचं होतं, कारण पिहूने अजूनही आमचं शेत बघितलेलं नाही. सो त्याला शेतात मला घेऊन जायचंच होतं, पण तेवढं एक राहून गेलं. पण पुढच्या वेळेस गेलो ना शेतातही जाऊ आणि तुम्हालाही माझं शेत मी नक्की दाखवेल. सो चला तर आता व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला पुन्हा भेटते अशाच एका छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हो, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि छान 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 कमेंटही करा, कारण या कमेंट थ्रूच जे आहेत आपण एकमेकांसोबत कनेक्ट होऊ शकतो. तुमचे विचार माझ्यापर्यंत पोहोचतात आणि मी मग त्याद्वारे माझ्या व्हिडिओमध्ये छान छान जे आहे चेंजेस करू शकते. सो मी तुमच्या कमेंटची आतुरतेने वाट पाहत असते, हेच मला यातनं सांगायचं होतं. चला तर पुन्हा भेटते मग तुम्हाला, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye, tata,
Bye, tata
see you.
again.